एस टी कर्मचाऱ्यांना ज्याची अपेक्षा होती तो दिवस आता आलेला आहे, कारण एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत आता बैठक आयोजित केली आहे. बैठकीची तारीख आहे सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. या बैठकीला कृती समितीच्या नेत्यांना बोलावलेले आहे. कृती समितीच्या नेत्यांनी सर्व एस टी कर्मचाऱ्यांचा विचार करणं फार गरजेचं आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. सरसकट पाच हजार द्या ही मागणी लावून धरणं एकदम चुकीचं आहे, कारण नवीन कर्मचाऱ्यांना या मागणीमुळे काहीच मिळणार नाही. कृती समितीच्या नेत्यांनो, एवढं लक्षात ठेवा की एस टी कर्मचाऱ्यांचं बेसिक हे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बेसिक एवढं झालं पाहिजे. त्यामुळे तुम्ही एकच मागणी लावून धरा, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे वेतन झाले पाहिजे हीच मागणी लावून धरा. त्यामुळे जुन्या आणि नवीन कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये शंभर टक्के वाढ होईल, यात काही दुमत नाही आणि मुख्यमंत्री साहेब देखील तुमच्या मागणीला मान्य करतील हीच अपेक्षा आहे. कृती समितीच्या नेत्यांनो, यावेळी मात्र सकारात्मक चर्चा झाली म्हणून माघारी येऊ नका. यावेळी काही ना काही घेऊनच या, जेणेकरून सर्वच एस टी कर्मचाऱ्यांचा फायदा होईल. संघटनावाल्यांनो, तुमच्यावर आरोप आहे की तुम्ही आतापर्यंत एस टी कर्मचाऱ्यांना कोणताच मोठा ठोस निर्णय, कोणताच मोठा ठोस न्याय मिळवून दिला नाही. त्यामुळे आता या संधीचं सोनं करून घ्या. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना विश्वास द्या की तुम्ही जर एस टी कर्मचाऱ्यांना न्याय दिला तर शंभर टक्के तुम्हाला एस टी कर्मचारी निवडून आणतील, फुकट सर्व महाराष्ट्रामध्ये तुमचा प्रचार करतील. अशा प्रकारे बोलून त्यांना विश्वासात घेऊन जेवढं घेता येईल तेवढं मुख्यमंत्र्यांकडून घेणं आता गरजेचं आहे. यावेळी तरी एस टी कर्मचाऱ्यांसाठी छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. एस टी कर्मचाऱ्यांचा बेसिक फुगला पाहिजे. एस टी कर्मचाऱ्यांचा बेसिक राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढा झाला पाहिजे. एकच टार्गेट ठेवा आणि ते टार्गेट पूर्ण करा, हीच विनंती. आणि एस टीतील जुन्या कर्मचाऱ्यांनो, तुम्ही नाराज व्हायचं काहीही कारण नाही. तुम्हाला अडीच हजार मिळाले यास नवीन कर्मचारी जबाबदार नाहीयेत. एवढं लक्षात ठेवा की ही वेळ सर्व एस टी कर्मचाऱ्यांचा पगारवाढ मिळवून घ्यायची आहे. त्यामुळे तुमचाच विचार तुम्ही करू नका. ज्यावेळी सर्व एस टी कर्मचाऱ्यांचे बेसिक राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे होतील त्यावेळी तुमचा देखील पगार वाढला जाईल आणि नवीन कर्मचाऱ्यांचा देखील पगार वाढला जाईल आणि यामुळे सर्वांनाच फायदा होईल. त्यामुळे एकच मागणी ही रास्त आहे. या मागणीला कृती समितीने लावून धरायला पाहिजे आणि एस टी कर्मचाऱ्यांना यावेळी तरी न्याय दिला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.